हॅलो. आ आ आ हो हो हो.
सर्वाहुनी निराळा राजा जय भीम आहे. अरे जगात आज ताजा ताजा जय भीम आहे. कारण बाबासाहेबाचं नाव नाव जरी घेतलं, नुसतं जय भीम म्हटलं तरी एक नवी चेतना, नवी प्रेरणा, नवा उत्साह, नवी आशा आपल्यामध्ये निर्माण होते. आणि म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत जो जो माणूस अनोळखी माणूस आपल्याला भेटेल त्याला आपण जय भीम म्हणतो. बाबासाहेबांच्या विचारांना आपण या ठिकाणी नमन करतो, प्रणाम करतो, कारण आपलं आयुष्य बाबासाहेबांच्या नावापासून सुरू झालेलं आहे. आणि आपल्या जीवनामध्ये आपण बाबासाहेब आंबेडकरांचे विचार या ठिकाणी आत्मसात करायचे आहेत. आणि म्हणून बाबासाहेबांचा शेर म्हटल्याच्या नंतर, बाबासाहेब आंबेडकरांचा गीत म्हटल्याच्या नंतर आपल्याला प्रोत्साहित करण्याचं काम एक कलावंत करत असतो. म्हणून मधामध्ये म्हणतो टाळ्या वाजवा. टाळ्या याच्यासाठी वाजवायच्या असतात कारण की तुमची चेतना या ठिकाणी जागृत होत असते, तुमची तरतरी जागृत होत असते. आणि म्हणून या ठिकाणी काय म्हणायचं आहे, सर्वाहुनी निराळा ज राजा जय भीम आहे, जगात आज ताजा ताजा जय भीम आहे. जे करतात जय भीमचा मान सन्मान कीर्तिनंदा, अशा बंधू भगिनींना माझा जय भीम आहे. कारण शान पर मरने वालों की कभी शान नहीं जाती, शान पर मरने वालों की कभी शान नहीं जाती. अरे वतन पर जान दो कभी जान नहीं जाती, तमन्ना सरफरोशी की हो तो आन नहीं जाती. अरे गर्व से जय भीम कहो पहचान नहीं जाती. जय भीम.
दोन हात तिकून फक्त वरी या ठिकाणी आल्या. जय भीम, क्या बात है, जय भीम. ओ तिकडं खुर्ची, जय भीम, क्या बात है. कारण बाबासाहेबाचं गाणं एवढं हे गाणं नाही, ही एक क्रांती आहे. माणसाच्या जीवनामध्ये होणारी क्रांती, एक बदल आहे. तुम्हाला सांगतो, ऐंशी वर्षाचं म्हातारा असू दे, ऐंशी वर्षाचं म्हातारा बाबासाहेबाचं गीत जर चालू असलं ना, असं तटकन उठून बसते. दादा हा, ऐंशी वर्षाचं म्हातारा असू द्या, तटकन उठून बसते. उठून बसलेलं म्हातारा पळत सुटते, पळत सुटलेलं म्हातारा या ठिकाणी दणकन येऊन बसते. शांतपणे बसत नाही, पन्नास रुपये शंभर रुपये देऊन बसते, कारण त्याला दान पारमिता माहीत असते. गाणं कुणी गाते हो, पण गाना गाना खेल नहीं, बच्चों का तेल निकल जाता है अच्छे अच्छों का. आणि म्हणून ऐंशी वर्षाची म्हातारी सांगतो माय, ऐंशी वर्ष, ऐंशी नव्वद वर्षाची म्हातारी, तिची तरतरी पहा. बाबासाहेबाची जयंती आहे ना, मग बघा कसं बाबासाहेबाच्या जयंतीचा उल्लेख करते. कारण स्पर्शाने युगंधराच्या, स्पर्शाने युगंधराच्या माती ही कनक झाली. स्पर्शाने युगंधराच्या माती ही कनक झाली. अरे फाटलेल्या माणसाला मोत्याची चमक आली. भीम जन्माने आमचा पांगाच फिटला, अरे गुलामी करणाऱ्या माणसामध्ये मर्दाची धमक आली. आणि म्हणून ती ऐंशी वर्षाची म्हातारी, नव्वद वर्षाची म्हातारा काय म्हणते बघा, बाबासाहेबाची जयंती आहे आणि या बाबासाहेबाच्या जयंतीमध्ये काय म्हणते, चौदा एप्रिल दिनी ऐका माया हो, शब्दा शब्दाकडे लक्ष असावं. आपण कधी ना ऐकलेलं गीत असं ऐकणार आहे, उगाच काय निरर्थक बोलणार नाहीये. म्हणून काय म्हणणार आहे बघा, ऐंशी वर्षाची म्हातारी काय म्हणते, आजोबा लक्ष द्या, चौदा एप्रिल दिनी लय आनंद मनी,
चौदा एप्रिल दिनी लय आनंद मनी, चौदा एप्रिल दिनी लय आनंद मनी,
चौदा एप्रिल दिनी लय आनंद मनी,
चौदा एप्रिल दिनी लय आनंद मनी, चौदा एप्रिल दिनी लय आनंद मनी,
शोभा मोठी ग, शोभा मोठी ग या दिनाची, शोभा मोठी ग या दिनाची. सगळा चौदा एप्रिल दिनी लय आनंद मनी,
चौदा एप्रिल दिनी लय आनंद मनी, चौदा एप्रिल दिनी लय आनंद मनी,
शोभा मोठी ग, शोभा मोठी ग या दिनाची, शोभा मोठी ग या दिनाची, शोभा मोठी ग या दिनाची. का भीमवाडीत माझ्या ग, काय म्हणते, भीमवाडीत माझ्या ग आज जयंती भीमाची, भीमवाडीत माझ्या ग आज जयंती भीमाची. होय,
भीमवाडीत माझ्या ग आज जयंती भीमाची, भीमवाडीत माझ्या ग आज जयंती भीमाची.
कारण कारण हॅलो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या शब्दाला मान देऊन, आपल्या विनंतीला मान देऊन दोन्ही संच या ठिकाणी आलेले आहेत आणि आपला शब्द आम्ही खाली पडू दिला नाही, इमानदारीच्या सांगतो. म्हणून म्हणायचं आहे काय, चौदा एप्रिल दिनी लय आनंद मनी,
चौदा एप्रिल दिनी लय आनंद मनी, चौदा एप्रिल दिनी लय आनंद मनी,
चौदा एप्रिल दिनी लय आनंद मनी. शोभा मोठी ग, शोभा मोठी ग या दिनाची, शोभा मोठी ग या दिनाची. दोड गावात माझ्या ग, दोड गावात माझ्या ग, आज जयंती भीमाची.
दौड गावात माझ्या ग आज जयंती भीमाची. दौड गावात माझ्या ग आज जयंती भीमाची.
ओहो! कारण निळी किनार शोभे मखमलीच्या साडीवर. आज आमच्या मावल्यान पांढरी शुभ्र साडी आणि तिला निळा किनार अशा लिहून या ठिकाणी जयंती सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. निळी किनार शोभे मखमलीच्या साडीवर, भीरभीर भक्ती सारे बसताना गाडीवर, भाग्य उजळले माझ्या चंद्रमोळ्या झोपडीचे, अरे पुण्याई भीमाची साजे आज गगन चुंब्या माडीवर, गगन चुंब्या माडीवर. ओहो, ऐका, निळ्या निळ्या पताक्यानी भीमवाडी मध्ये ही सजली हो.
भीमवाडी कशी ही सजली हो, भीमवाडी कशी ही सजली.
निळ्या निळ्या पत निळ्या निळ्या पताक्यानी भीमवाडी मध्ये ही सजली हो.
हो, भीमवाडी मधी ही सजली हो, भीमवाडी मधी ही सजली.
माझ्या भीमरायाचे विचार जन्मनात रुजली हो. माझ्या माझ्या भीमरायाचे विचार जन्मनात रुजली. निळ्या झेंड्या खाली भीम जनता आली,
निळ्या झेंड्याखाली सारी जनता आली, निळ्या झेंड्याखाली सारी जनता आली.
निळ्या झेंड्या खाली भीम जनता आली, घोषणा ही घोषणा ही भीम नामाची, घोषणा ही भीम नामाची, घोषणा ही भीम नामाची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
आता एवढी मेहनत घेत आहेत दादा. फुकट का कुछ भी पाने में मजा नहीं आता और अगर खाने में नमक ना हो तो खाने में मजा नहीं आता. मग पेट तो कुत्ते भी भरते हैं मनोज राजा, पेट तो कुत्ते भी भरते हैं मनोज राजा, अगर स्वाभिमान जीने में ना हो तो जीने में मजा नहीं आता, जीने में मजा नहीं आता. म्हणून म्हणणार आहे काय, एप्रिल दिनी लय आनंद मनी,
चौदा एप्रिल दिनी लय आनंद मनी, चौदा एप्रिल दिनी लय आनंद मनी.
शोभा मोठी ग, शोभा मोठी ग या दिनाची, दादा शोभा मोठी ग या दिनाची. आणि म्हणून काय म्हणायचं आहे बघा, चौदा एप्रिल दिनी लय आनंद मनी,
एप्रिल दिनी लय आनंद मनी, चौदा एप्रिल दिनी लय आनंद मनी.
चौदा एप्रिल दिनी लय आनंद मनी, शोभा मोठी ग, शोभा मोठी ग या दिनाची, शोभा मोठी ग या दिनाची. का भीमवाडीत माझ्या ग, भीमवाडीत माझ्या ग, आज जयंती भीमाची. हो
भीमवाडीत माझ्या ग आज जयंती भीमाची, भीमवाडीत माझ्या ग आज जयंती भीमाची.
कारण जागृत राहायचं आहे, कारण ही झोपण्याची वेळ नाही बंधुजन हो, ही जाग राहण्याची वेळ आहे. हे बाबासाहेब आंबेडकरांची विचार ऐकण्याची वेळ आहे. आणि म्हणून काय म्हणायचं आहे, अवलोकन हे उद्या अवलोकन हे उद्याच्या पिढीत होईल, अवलोकन हे उद्याच्या पिढीत होईल. अरे बैमानाची गणती किड्यात होईल. ज्यांनी ज्यांनी सोडले भीमाच्या चळवळीला त्या माणसाची गणती मनोज राजा हिजड्यात होईल, मनोज राजा हिजड्यात होईल. म्हणून म्हणायचं आहे बघा नंबर दोन मध्ये बुद्ध विहार, बुद्ध विहार इथे छान, त्यात बसले त्यात बसले थोर लहान.
हो, त्यात बसले थोर लहान. हो, त्यात बसले थोर लहान.
बुद्ध विहार इथे छान, त्यात बसले थोर लहान. हो
हो, त्यात बसले थोर लहान. हो, त्यात बसले थोर लहान.
भंतेजी करती प्रवचन ऐकती देऊन ध्यान. भंतेजी करती प्रवचन ऐकती देऊन ध्यान. बघा शुभ्र वस्त्रामधी भीम जनता आली,
शुभ्र वस्त्रामधी भीम जनता आली. शुभ्र वस्त्रामधी भीम जनता आली.
शुभ्र वस्त्रामधी भीम जनता आली, शुभ्र वस्त्रामधी भीम जनता आली. गोडी सर्वाला गोडी सर्वाला बुद्ध धम्माची, गोडी सर्वाला बुद्ध धम्माची. दादा नमो तसं जसं होईल तसं असं नाही. हा हा शंभर टक्के बुद्धिझम आहे. आणि म्हणून भीमवाडीत माझ्या ग, भीमवाडीत माझ्या ग. नाही तर कसं सकाळचे सहा वाजतापासून बारा वाजेपर्यंत बुद्ध, बारा वाजतापासून तीन वाजेपर्यंत बुद्ध, तीन वाजतापासून सहा वाजेपर्यंत बुद्ध, सहा वाजतापासून लय झालं तर नऊ वाजेपर्यंत बुद्ध, नऊच्या पुढं झाले हे बेसुद्ध.
नमो तसं जसं होईल तसं, त्या ज्ञानात माती पडो. सुरामेरय मज्जपमाद ठाणा वेरमणी शिक्का पदंग समादयामी. कारण बुद्धांनी सांगितलं फार सुंदर वचनामध्ये काय, असेवनाच बालानंग पंडितानच सेवना पूजाच पूजनीयनंग एतंग मत एतंग मंगलमुत्तमंग. ज्ञानी विद्वानांच्या संगतीमध्ये राहा, तुमच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून काय म्हणायचं आहे बघा, गोडी सर्वांना बुद्ध धम्माची, गोडी सर्वांना बुद्ध धम्माची, दौड गावात माझ्या ग, या दौड गावात माझ्या ग. शंभर टक्के पस्तावणारच सकाळी लोक काय काय जे ऐकायला आले नाही ते बारा महिने त्याला बरं वाटणार नाही. हा, अरे यार गेलो असतो तर बरं झालं असतं. हा, म्हणून काय, भीमवाडीत माझ्या ग, या भीमवाडीत माझ्या ग आहे जयंती भीमाची.
भीमवाडीत माझ्या ग आहे जयंती भीमाची. भीमवाडीत माझ्या ग आहे जयंती भीमाची. भीमवाडीत माझ्या ग आहे जयंती भीमाची.
कारण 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 भीमाचे नाव विचारा महूच्या श्रवणाला. या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही, कमी वेळामध्ये अतिशय उत्तम उत्तम असं गाण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून आपलं लक्ष विकेंद्रित होऊ नये. आणि म्हणून भीमाचे नाव विचारा महूच्या श्रवणाला, अरे भीमाचे नाव विचारा साऱ्या त्या भवनाला, भीमाचे नाव विचारा त्या चातुर्वर्णाला, अरे भीमाचे नाव विचारा त्या काळ्या रामाच्या धरणाला, भीमाचे नाव विचारा घटनेच्या फरणाला, अरे भीमाचे नाव विचारा चंदनाच्या सरणाला, अरे मग भीमाचे नाव विचारा की तुम्ही आपल्या अंतकरणाला, तुम्ही आपल्या अंतकरणाला. म्हणून म्हणायचं आहे, ऐका, भीम माझा, भीम माझा जीवनदाता, भीम माझा माता नि पिता हो.
माता माता नि पिता हो, सर्वांचा माता नि पिता.
काय? भीम माझा, भीम माझा जीवनदाता, भीम माझा माता नि पिता हो.
हो, भीम माझा माता नि पिता हो, भीम माझा माता नि पिता.
भीम माझा सच्चा नेता, जगी मोठी त्याची विद्वत्ता, देशभक्त खरा कोहिनूर हिरा, देशभक्त खरा कोहिनूर हिरा. लिहिली घटना शारदा भारताची, लिहिली घटना शरद भारताची. शरद बाबू पवार यांचं गीत आहे. काय? लिहिली घटना शरद भारताची, भीमवाडीत माझ्या ग, या भीमवाडीत माझ्या ग आहे जयंती भीमाची हो.
भीमवाडीत माझ्या ग आहे जयंती भीमाचे. भीमवाडीत माझ्या ग आहे जयंती भीमाचे. भीमवाडीत माझ्या ग आहे जयंती भीमाचे.